वाहनांच्या फिटनेस प्रमाणपत्रावरील विलंब शुल्कात वाढ करू नये, ड्रायव्हिंग लायसन्सचं खाजगीकरण थांबवावं, चेकपोस्टचं खाजगीकरण होऊ नये अशा मागण्यांसाठी आज Kolhapur जिल्हा बस वाहतूकदार संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांना निवेदन देण्यात आलं. वाहन फिटनेस सर्टिफिकेट मिळवताना उशीर झाला तर शासनानं प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क जाहीर केलाय. त्याविरोधात विविध वाहतूकदार संघटना आक्रमक झाल्यात. आज Kolhapur जिल्हा बस वाहतूकदार संघटनेचे प्रमुख कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निदर्शनं झाली. तसंच आरटीओ अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. खाजगी संस्थांना ड्रायव्हिंग लायसन्स देण्याचा अधिकार असू नये, त्यामुळे भ्रष्टाचार वाढण्याची शक्यता आहे. चेकपोस्टचं खाजगीकरण रद्द करावं, फिटनेस प्रमाणपत्रावरील विलंब शुल्क पूर्वीप्रमाणेच असावं, मध्यवर्ती बस स्थानकापासून 200 मीटरच्या आत असणाऱ्या लक्झरी बसेसवरील कारवाई थांबवावी, जितक्या व्यक्ती प्रवास करतात तेवढाच टॅक्स आकारावा अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी रफिक राऊतर, उत्कर्ष पवार, रियाज मुजावर, प्रवीण शिंदे, इम्तियाज हकीम, गणेश गर्दे, फारुख मुल्ला, अतुल कवाळे, इर्शाद फरास, गुंडा घाटगे, अण्णा मालेकर, वरुण पाटील यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.